क्रांती घडविली, क्रांती घडविली, भीमान क्रांती घडविली. अन दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली, दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली, दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली. होती बंदी शिकण्या देवा भीमानं शिक्षण घेतलं तेव्हा, होती बंदी शिकण्या देवा भीमानं शिक्षण घेतलं तेव्हा, होती बंदी शिकण्या देवा भीमानं शिक्षण घेतलं तेव्हा. ज्ञानी पंडित करती हेवा, ज्ञानी पंडित करती हेवा, तरी ना दुखलं कुणाला भीमा, तरी ना दुखलं कुणाला भीमा. होती बंदी शिकण्या देवा भीमानं शिक्षण घेतलं तेव्हा, ज्ञानी पंडित करती हेवा, ज्ञानी पंडित करती हेवा, तरी ना दुखलं कुणाला भीमा, तरी ना दुखलं कुणाला. पायी तुडविली मनुतर्के पायी तुडविली, पायी तुडविली मनुतर्के पायी तुडविली. अन दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली, दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली, दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली. भीमानं निश्चय करून एक वाचले किती बुकावर बुक, भीमानं भीमानं निश्चय करून एक वाचले किती बुकावर बुक. अर्ध पोटी ठेवून भूक, अर्ध पोटी ठेवून भूक, शोधण्या भारताचे सुख, शोधण्या भारत. भीमानं निश्चय करून एक वाचले किती बुकावर बुक, अर्ध पोटी ठेवून भूक, अर्ध पोटी ठेवून भूक, शोधण्या भारताचे सुख, शोधण्या भारताचे. घटना बनविली भीमान, घटना बनविली, घटना बनविली भीमान, घटना बनविली. अन दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली, दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली, दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली.
भटकत होते राणीवनी, मानव असून प्राण्यवाणी, भटकत होते राणी. बघा, भटकत होते राणीवनी, माणूस माणूस असून प्राण्यावानी, कवडीचंही मोल नव्हतं आपल्याला. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं आज आपण टाय सूट बोट सूटबूट कोटात आज आपण इतर समाजापुढे मानाचं स्थान मिळवतो आहे, ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे, ना कुणी देवामुळे, ना कोणत्या चमत्कारामुळे. फक्त आणि फक्त हे सर्व काही आपल्याला बाबासाहेबांमुळे मिळत आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, भटकत होते राणी बनी, मानव असून प्राण्यवाणी, भटकत होते भटकत होते राणी बनी, मानव असून प्राण्यवाणी, पक्षी भिरभिरती माळराणी, पक्षी भिरभिरती माळराणी, उज्ज्वल आधार नव्हता कुणी, उज्ज्वल आधार नव्हता कुणी, उज्ज्वल भटकत होते राणी बनी, माणसं असून प्राण्यवाणी, पक्षी भिरभिरती माळराणी, पक्षी भिरभिरती माळराणी, उज्ज्वल आधार नव्हता कुणी, उज्ज्वल आधार नव्हता कुणी. घरटी बनविली भीमान, घरटी बनविली, घरटी बनविली भीमान, घरटी बनविली, अन्न दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली, दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली, दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली. क्रांती घडविली भीमान, क्रांती घडविली, क्रांती घडविली भीमान, क्रांती घडविली, दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली, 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 दुबळ्या समाजाची काया सोन्यानं मडवली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. युवराजजी जांभूळकर यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आली आहे. धन्यवाद.